दैवत छत्रपतीचं आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी जन केल्या एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी जन केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी.
नमस्कार, मी Adv. Shankar Wankhede. आज दिगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलो असता या गावचं वैशिष्ट्य म्हणजे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा. नक्कीच जेव्हा आम्ही या गावात उभा राहतो तेव्हा असं वाटतं कुठेतरी या गावाचं आन बान शान, या परिसराचे आन बान शान म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्रूढ पुतळ्याच्या माध्यमातून आम्हाला आमच्या संस्कृती दर्शन होतं. नक्कीच वखाणण्यासारखा प्रश्न आहे. गावाच्या नागरिकांना एक मोटिवेट द्यायचा आहे येणाऱ्या यंग जनरेशनना की आमचे मुलं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखे शूरवीर व्हायला पाहिजेत, कर्तृत्ववान झालं पाहिजेत. या देशाचं नाव कमवण्यासाठी, या देशाच्या स्पर्धा परीक्षामध्ये, या देशाच्या स्पर्धेमध्ये, या जीवनाच्या स्पर्धेमध्ये यशस्वी कसे होतील या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना आयडल ठेवून, समोर ठेवून त्यांनी सुद्धा रात्रंदिवस एक करून कष्टाने, मेहनतीने आपल्या जीवनाला चांगली कलांडली दिली पाहिजेत. आम्हाला या जगात फुकट काहीच नको आहे. कष्ट आमचे जीवन आहे, त्यातूनच आमचा संसार उभा राहिला पाहिजेत. फुकटाचं तर भेटतं, ते टिकवले गेले पाहिजेत. जेव्हा आपण एक एक रुपया कमवतो, पण तो कमावून जेव्हा परिवार चालवतो तर त्याची पायी पायीचा हिसाब आम्ही आमच्या वहीत लिहून ठेवतो.
नक्कीच प्रेरणादायी ही गोष्ट आहे. आमचे जे मार्गदर्शक असतात आमच्या घरातले, आमच्या परिवारातले, ते नक्कीच आम्हाला मार्गदर्शन करत असता. कोणाचं फुकटाचं खायचं नाही, कोणाचे फुकटात चाय नाही प्यायची, कोणाकडे कुठल्या प्रकारचं कोणा काही देत असेल त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. शाळेत जायचं, चांगला अभ्यास करायचा, चांगल्या प्रकारचा अभ्यास करून चांगल्या सर्व्हिसला लागायचं आणि आपलं आणि आपल्या परिवाराचं नाव रोशन करायचं. ही शिकवण आम्हाला आमच्या घरात, आमच्या परिवारात, आमच्या नातेवाईकात, आमच्या संस्कारात दिले जाते. मग बरेचसे जे तरुण आहे ते वाम मारायला का लागता, त्याच्या पाठीमागचे कारण काय आहे? ते कारण गावातून शोधले गेले पाहिजेत. गावातील नागरिकांनी त्याच्यावर विचार केला गेला पाहिजेत. गावातील नागरिकांनी तशा प्रकारचे गावामध्ये कार्यक्रम घेतले गेले पाहिजेत. जर आमच्या घरामध्ये आम्हाला शिकवलं जातं की कष्ट केल्याशिवाय काहीच नाही इथं. आमचा हा गाव शेतीप्रधान गाव आहे. या गावातून मोठ्या प्रमाणात शेती होती. आपण जसं आपल्या पिकाला लहानचं मोठं करतो आणि मार्केटपर्यंत जाण्यापर्यंत आपण त्याचा दोन पैसे आपल्याला चांगले कसे येतील या दृष्टिकोनातून त्या मालाकडे बघतो. शेतकरी मित्रांनो, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाबाळांना चांगले संस्कार द्या, चांगला अभ्यास द्या. त्याला बी आपल्या पोटाच्या मुलाला जेव्हा आपण चांगले प्रकारचा अभ्यास कधी दिला तर नक्कीच तो सुद्धा त्या पिकासारखा ज्या शेतीतून पीक येतं त्याचं जसं काळजी केली जाते आणि ते जोपर्यंत मार्केटमध्ये देत नाही तोपर्यंत त्याच्याकडे त्याची काळजी घेऊन त्याच्यावर लक्ष ठेवलं जातं. तसंच तुम्हाला तुमच्या मुलाबाळाला सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे, त्यांना शिकवावं लागणार आहे, त्यांना लहानचं मोठं करताना सांगावं लागणार आहे की तुम्हाला या धर्तीवर आलं तर स्वतःच सगळं काबड कष्ट करूनच तुम्हाला पुढे जावं लागणार आहे. नसता तुमच्या जीवनाला काही अर्थ नाहीये. हे तुमच्या घरात तुमच्या मुलाबाळाला शिकवलं गेलं पाहिजे. नसता हे जे मुलं आहे पहिलीपासून दहावीपर्यंत चांगलं शिक्षण घेता, 11वी 12वीपर्यंत तुरळक जाता, त्यानंतर स्पर्धा परीक्षा सुरू होता. या देशात फुकट काहीच भेटत नाही. या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्हाला नोकऱ्या लागतात. मग 12वी झाल्यानंतर आम्ही विचार करतो माझा मुलगा कुठे लागेल, याच्याकडे जाय त्याच्याकडे जाय, तसं जमणार नाहीये. स्पर्धा युग आहे. स्पर्धा युगाच्या माध्यमातून तुम्हाला त्या परीक्षा पास होऊन पुढे जावं लागतं. आपण विचार करतो आता मुलगा नोकरीला कसा लागेल, या शाळेच्या संस्था चालकाकडे जाऊ, या संस्थेकडे जाऊ, त्या संस्थेकडे जाऊ, 5-50 लाख भरून देऊ, 2-3 एकर विकून टाकू, पण माझ्या मुलाला चांगल्या प्रकारे सर्व्हिस लावू. ही मानसिकता मनातून काढून टाका. लहानपणापासून मुलाला चांगल्या प्रकारे शिक्षण द्या, चांगल्या प्रकारचे लक्ष ठेवा, त्याला शिकवा, स्वतः शिकवा. तो शाळेत शिकतो शिकतो, पण दिवसभर त्याला शिकवलं गेलं पाहिजे, तुमच्या संस्कारातून त्याला शिकवलं गेलं पाहिजे. तरच या शेतकऱ्याचा मुलगा या देशाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकतो आणि त्या त्या देशाला तो आपलं नाव देऊ शकतो.
परंतु परिस्थिती वेगळीच आहे. कुठे जर काही काही थोडंफार फुकटाचं असलं, बरेचसे लोक जे आहेत ते जाऊन आपला हिस्सा मिळवण्याचा प्रयत्न करतात. तर ते मनातून काढून टाका. या जगात तुम्हाला काही फुकट भेटलं असेल, जर तुम्हाला 1 रुपयाचं काही फुकट भेटलं असेल तर तुमच्याकडून 1 लाख रुपये कसे काढला जाईल या मानसिकतेने लोक फुकट वाटतात. म्हणून त्या लोकांकडे लक्ष ठेवा मित्रांनो. मी Adv. Shankar Wankhede, मी भिंतीकडे बोलून भाषण करत असतो, परंतु हे तर गाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्यासमोर जे बोलेन ते या देशाच्या भल्यासाठीच बोलेन. आम्हाला सुद्धा आमचे संस्कार आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला पुढे ठेवूनच करतो. आणि खूप बोलण्यासारखं आहे, परंतु आज मला एवढंच बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.